Welcome back to a new vlog. कशा सर्वजण? मस्त मजेत ना? हा होप मस्त मजेत आनंदीत असाल. तर welcome back to Shubhangi's vlog. तर आज वौसा भरायचा असतो. मम्मीनं सगळी तयारी करून ठेवलेली आहे. पोळी, नारळ, फूल, दोरा आणि भाजी.
सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि काय म्हणायचं, गुड मॉर्निंग, हॅपी वौसा.
हॅपी वौसा. <laughs>
आज ना वौसा आहे. सकाळी माझा जरासं पोळीचा नैवेद्य वगैरे असतो आणि मी इकडे ना सगळं पोळ्या सगळं नैवेद्य वगैरे सगळं बनवून, आणि आमचा जो वौसा आहे ना तो पाच भाज्यांचा ओला वौसा असतो ना असा आहे. सॉरी, बोलण्याच्या नादात एक उलटं केलं.
मम्मी ते पोळी जरा पुढे ठेवतेस का ताट?
सगळं मी एकत्रच घेऊन बसले कारण की आज उशीर पण झालाय. मग म्हटलं पहिला वौशाचं एकत्र घेऊन बसलं तर उठायला लागणार नाही. तर आमच्याकडे ह्या अशा पद्धतीने वौसा भरला जातो सुपामध्ये.
तुमच्याकडे कसा भरला जातो सांगा कमेंटमध्ये.
कमेंटमध्ये सांगा. त्यांना पाच तिडे घालून असं प्रत्येकांच्याकडे ना वौसा भरण्याची पद्धत ही वेगळी असते. पाच झाले ना. बऱ्याच ठिकाणी सुका पण वौसा असतो, म्हणजे धान्याचा असतो ना तो.
तू दोरी जरा काढ.
हे झाले का हे सेट करून घेते सगळे, लक्षातच राहत नाही, उलट सुलट होतं. तर माझ्या इकडे ना माझे पाच वौसे, पाच हा पाच वौसे, परत देव गणपतीचे पाच आणि गौरीचे पाच, असे ना एकूण पंधरा वौसे.
असू पंधरा.
वौसा, वौशे नाही वौसा, नाहीतर मग थोड्या वेळानं गौसे होईल. तर या धुपाचा हे माझ्याकडेच यायला
धूप धूप धूप. हे बघा काय काय आहे. फ्लावर, काकडी.
फ्लावर नाहीये बा.
अगं फ्लावर इंग्लिशमध्ये म्हटलं फ्लावर.
हा अच्छा अच्छा,
काय फ्लावर म्हणजे फूल, ते पान, परत काकडी. तिकडचं काय कळना झालं काय आहे. भेंडी दिसली आणि काय तर आहे.
मी सांगू का काय काय आहे?
सांग सांग.
वांग, भेंडी, दोडका, ढबू, काकडी, केळी, चिल्लर पैसे, पानं, फुलं, पोळीचा नैवेद्य आणि काय, अरे हा तांदूळ राहिले, तांदूळ नंतर घेते.
नारळ.
किती घालायचे त्या ह्याच्यात?
दोन दोन पानं, पानाचा विडा हा म्हणजे दोन दोन पानं असं हे करून ना पंधरा हे घालायचे
त्या सूपमध्ये?
सूपमध्ये, पाच पाच
मावतात तेवढे?
मावायचे, आपण ऍडजस्ट करायचे.
आरतीचं ताट पण रेडी आहे.
भक्तीनं केले ती, तिला मी साडी घालपर्यंत भक्तीला म्हटलं ते ताट वगैरे करून घे म्हणून. खूप गोंधळ होतोय आणि त्याच्यात ना महत्वाचं म्हणजे काय माहिती आहे का, पोळी, जे मला अजिबात येत नाही तरी देखील मी केली, पान खराब झालं बाई. पोळीचा नैवेद्य असला की मला ना खूपच वेळ होतोय आवरायला. हे पाच पाच आता ह्याच्यातल्या सगळ्यातलं ना असं एक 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 घालून घेते पहिला. कोणाकोणाकडे अशी पद्धत आहे ववसा भरण्याची कमेंट करून सांगा. ऐ ग म्हणजे ना पाय घसरला सकाळी सकाळी आज.
आता हे सगळे ठेवायचे पदार्थ काय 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 आहे ते.
धावपळ. पाच पाचही पदार्थ ठेवून घ्यायचे.
आमची गौरी बघा नाकात काय म्हणतात ते नथ पीत घालून. ही गौरी नाही म्हणाले मी, ती गौरी म्हणाले. दोन दोन गौरी आहेत.
आज सकाळी भक्तीनं उठले एक तर दहा वाजता आणि तरी सुद्धा ना आऊ आऊ चालू आहे.
म्हणजे
आज कोकणात काय असतं माहिती आहे भक्ती?
नाही.
आज कोकणात ना वडे करतात, वडे,
कसले वडे?
कोंबडी वडे.
का?
ते त्यांच्या तिकडे ना हा असा नैवेद्य असतो, कारण की मला आज सकाळी समजलं की असं असं करतात म्हणून तिकडे. आपण जेव्हा पोळीचा नैवेद्य असतो त्यांच्या तिकडे ते वड्यांचा नैवेद्य असतो. सकाळी फोन आला होता ना, तर तेव्हा समजलं. बहुतेक भाज्या जरा जास्तच कट केलेत वाटतं मी त्यांच्या.
ते मिक्स करा भाजी.
थोडं ही सगळी मिक्स करू काय?
हम्म, फुलं.
चिल्लर भेटे ना मला भक्ती, माहित आहे काय किती दुकानात मला जावं लागलं त्या चिल्लरसाठी.
आता ती फुलं सोडून बाकी सगळ्याची भाजी कर, मला तर आवडते मिक्स व्हेज.
काल केली होती, काल जेवली नाहीस तू एक तर.
आज काय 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 जेवायला तरी काय आहे आज?
पोळी, बटाट्याची भाजी, पोळीची आमटी, कटाची आमटी म्हणतात त्याला, आणि पोळी.
पोळी, भा ओके, आणि राईस.
आज पोळ्या एवढ्या छान झाल्यात ना, म्हणजे म्हणजे ना प्रत्येक वेळी पोळी करेल ना तेव्हा पोळी तुटते, पण आज ना खरोखर मनापासून केले त्याच्यामुळं तुटली नाही पोळी, छान बनले.
तुटलीच नाही. तेलाची केलीस?
नाही नाही, तेलाची मला येत नाही, पिठाचीच केले, पण
चपातीच्या?
चपातीचं पीठ नसतं पोळीला, मैदा असतो, मैदा.
मैद्याची केली.
मैदा आणि चपातीचं पीठ.
तेलाच्या कधी मी खाल्ल्याच नाहीत.
खाल्लीस ना तू बाळ? कुठे खाल्लीस सांग?
कधी?
काकींच्या तिकडे. परवा आपण श्रावण सोमवार सोडायला गेलो नव्हतो का रोहिणी काकींच्या तिकडे,
हां, ती तेलातली होती.
तिथे खाल्लीस.
अच्छा.
भक्ती चिल्लर घरात ना आमच्या भक्ती अजिबात चिल्लर ठेवत नाही. रोज ना जेवढी कुठे चिल्लर दिसेल ती भक्ती आमची गायब करते. आणि आता मला महत्वाचं चिल्लर चोरत नाही, मी चोर चोरते म्हणतच नाही अजिबात.
चोरत नाही मी. सगळी म्हणते चोरत्या घरातले पैसे म्हणून.
नाही नाही, चोरत वगैरे नाहीये, पण लागतात तिला शाळेला जाता वेळी, कॉलनीत जाता वेळी
चिंगम घ्यायला
चिंगम घ्यायला. परत मग पैसे पण जास्त झाले.
म्हणते का आता मी घेतो.
जरा तांदूळ राहिले तिकडे. अरे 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 नो, पडली असते आता प्लेट.
आता तांदूळ घात, ते पाच पदार्थ घातलीस?
घातले, पाचशे घातले तेवढे आणि शिल्लक राहिले.
अच्छा. आज मम्मीने ब्ल्यू साडी नेसली.
आज ग्रीन नेसायला पाहिजे होती
का?
असंच, पण पण ना मला ब्लाऊज नाही भेटलं त्याच्यामुळं त्याच्यामुळे ग्रीन नाही घातला आता.
काल घेत नेसलेली ना. हेच छान वाटते साडी. मी काल जी नेसली होती ना त्याची जराशी डुप्लिकेट ही ब्ल्यूमध्ये आहे.
तू कुठली नेसलेलीस?
मी पिंक नेसलेली ना काल.
हा हा.
आता मग थोड्या वेळाने, आता म्हणजे अजून वेळ आहे थोडासा.
भक्तीनं आता ना हे घातला होता, घागरा घातला होता.
मी आता काय घातले माहिती आहे तुम्हाला? साधी कपड्यावर आलोय गप. कशाला ते टोचतंय खूप. आता मी अजून किती वाजलेत बघा, काय माहीत आता काय माहीत नाही तरी, म्हणजे खूप थोडासा वेळ आहे, त्याच्यानंतर मला क्लासला जायचं आहे.
आता तू
जरा लई कंटाळा. सर कशाला आमचे क्लास ठेवते का? गणपती तेवढ्या वर्षाने येतोय गणपती.
एवढ्या वर्षानं नाही, गणपती दर वर्षाला येतो.
मग तेच आता एक वर्ष झाला तर आलाय ना, तरी सर आमचं उद्या सुट्टीत येतात, उद्या जाणार ना गणपती.
होय.
बाई हा काय प्रकार.
काय प्रकार.
काय ग बाई, किती ग.
एवढ्यात गणपती चाललाय बघा, काय समजलं सुद्धा नाही कधी आला आणि कधी चाललाय.
आम्हाला समजलं बाई.
मला तर काहीच समजलं नाही, कारण ते
फक्त बायकांनाच समजतं ते गणपती कधी आला आणि कधी चाललाय, कारण की रोज काय नाही काहीतरी त्यांना करावं लागतं.
आम्हाला काय नाही, कारण आम्ही कॉलनीत गेम्स खेळले आज आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो ना
ह्याच्यात ना पहिला पुरणपोळी पहिला तोडून ना सगळ्याला घालते आणि नंतर मग.
आज. मग मी हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो ना सगळीकडे
होय.
कॉलनीत. किती काल आमच्या माईकवरती सांगाल ते, मी काल डान्ससुद्धा केला. गाणं म्हणणार होतो तर खूपच वेळ झाला होता रात्री.
रात्री बारा वाजले. आ, रात्री आम्ही झोपलोच किती वाजता? दीड वाजता.
मग मी म्हणणार होतो माझ्या भावाने, म्हणजे तो कॉलनीमधला आहे ना आदित्य,
त्यानं म्हटलं.
तर धूप केवढी आली, त्यानं गाणं म्हटलं
जास्त झाला ना, धूर जास्त झाला.
आणि मी म्हणणार होतो तोपर्यंत वेळ झाला, मग आले घरी. पण डान्स केला तेवढा एक मस्त मज्जा केली, सगळ्या बायकासुद्धा नाचत होत्या.
तो व्हिडिओ तो व्हिडिओ आलाय ना
आला आला स्टेटसला सुद्धा लावलाय मी आणि आता यूट्यूबला सुद्धा टाकीन.
युट्यूबला? मी आज सकाळपासून ना अजिबात वेळ भेटला नाही, कारण की मिस्टर पण आज नाही आहेत, ते गेलेत गडहिंग्लजला. आणि कधी काय घरात असेल ना तेव्हा दो माणसं आमची घरातली काय घरात नसतात. तुझं घरात नसतात.
घरातली काय घरात नसतात.
दादा आता गेला सकाळी दहा वाजता, पप्पा गेले सकाळी लवकर
आता उद्या सगळी असणार, चौ चौघं पण आम्ही. उद्या पप्पा असणार.
गणपती सोडायला.
हम्म.
एकाला राहिलं काय नाही नाही.
आणि आम्ही गणपती काय पाण्यात नाही सोडत.
उद्या करायचं की व्हिडिओ.
मागच्या वर्षीचा केलेला केवढ्यात मम्मी असं वाटायला नाही तर कालच गणपतीचं आपण विसर्जन करून आलो होतो, त्या ट्रकमध्ये दिलेला प्रसाद वाटलेला.
तसं. अगं हा, उद्या प्रसादला काय बनवायचं? माझ्या लक्षातच नाही ते.
बुंदी.
काय तुला सगळं ते असं बाहेरच्या घरात काहीतरी बनवूया की बाई.
मोदक मोदक नको बास. उद्या ना आपण गुलाबजामुन बनवूया.
आणि ते काय प्रसादला कसं द्यायचं ते?
खावा म्हणायचं खायचं असलं तर.
असं कसं म्हणायचं?
मग आपण काहीतरी देऊया.
घरात काहीतरी बनवूया उद्या. नाही नाही नाही, उद्या खास म्हणजे ना मला आणायचा आहे केक. गणपती बाप्पांचा वाढदिवस करायचा आहे उद्या. तर उद्या मी के उद्या सकाळी नैवेद्याला मी केक आणणार आहे.
बाई केक आणणार आहे ही बाई.
बाई, केकच मी पहिला गणपती आले ना त्या दिवशीच मी ठरवलं होतं की गणपती बाप्पा येतील ना तेवढे तेव्हा ना मला केकच आणायचा आहे. जेव्हा येतील नाही जातील तेव्हा. तर मी उद्या बाप्पांच्या
फुलं जरा बारकी घालशील काय, पूर्ण ते कसं भरलंच बघ.
नाही, हे झाकावं लागतं बाहेर.
ते नारळ कशाला ठेवायला लागतो का?
मला माहित नाही, जे तुझ्या आजीनं मला सांगितले ते मी आपलं चालवत आहे. त्याच्यातलं आणि काय काय तरी राहून जातं. माझी मेमरी एवढी नाहीये.
झालं का?
हे बघ, एवढं सगळं राहिलं की ग हे.
ते पानं सोडून नव्हतं पण नंतर भाजी करूया.
हे पानं ना फ्रीजमध्ये काय झालं, मी ना फ्रीज बंद केला होता, खूपच बर्फ झाला होता आणि माझ्या लक्षातच नाही आले की मी अगोदर सगळं आणून ठेवले. आणि दरवाजात पानं ठेवली होती ना, तर तीही ना एका साईडनं पानं थोडीशी ही एक हा एक चार ते पाच पानं वरच्या बाजूला होती, ती काळी झाली, काढली मी ती.
काळी झाली असेल. तर झालेला आहे ववसा भरून. आता मस्त
अजून नैवेद्य काढायचं आहे.
आरती विरती दाखवूया. कशा काय बायका लावतात बरोबर टिकली खाल्या बघू, दाखवू तरी बघायला.
बरोबर लागली,
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उच्छिंदूरची, कंठी झळके मा मुक्ता फळाची, जय देवी जय देवी. बघ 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 कसे लागली बघ टिकली एकदम. ती बारकी टिकली, मग लाल टिकली, मग येल्लो टिकली.
लागले व्यवस्थित.
बघा थांब जरा पुढं हो ना, पुढं इकडं हो, इथं मधी हो, तिकडं लई हो नको. हे बघा कशी व्यवस्थित लावून घेते माझी मम्मी.
असं लागतं ते असं आपोआपच
ती सवय झाली असते ना.
सवय झालेली असते.
मला बुंदी खायची आहे मम्मी, गोडवाली.
किती वेळ आता परवा तर आणली होती की ग, सारखं किती खातेस. आज पोळी खायची, स्वीट डिश मध्ये पोळी खायची आज.
अजून खायची
हे सगळं वरती घ्यायला पाहिजे.
पोळी. पोळीची आमटी नाही आवडत मला,
छान केले, छान मस्तपैकी काजू घालून मसाला बनवला होता मी आज.
माझ्या मम्मीला आवडते पोळीची आमटी, पोळी. पण मग जास्त स्वतःच्या हातची आवडत नाही पोळी. मम्मीला मावशीच्या हातची लई आवडते, आईच्या नाही.
मावशी नाही तर आई, मला ह्या दोघींच्याच पोळ्या जास्त करून आवडतात.
आई
बाकी कुणी केलेल्या, मी स्वतः पण केलेल्या पोळ्या मला आवडत नाही.
<laughs> अजीबच आहे ना माझी मम्मी जरा, अजीब अजीब लडकी.
आज आकडीला सांगायला पाहिजे होते, पप्पा गेलेत ना तिकडे.
झोप आली मला परत.
गप ग बाई, तुझी झोप झोप काय.
दर व्लॉगमध्ये म्हणून झोपच आली म्हणतोय बाबा.
आज मला ह्या साडीवरच्या बांगड्या मला मॅचिंग मिळेनातच.
आज जरा गडबड गडबड होती म्हणून मम्मीनं
जरा नाही, आज खूपच गडबड झाली माझी.
ते तिथं मम्मीला म्हटलं ही छान दिसेल घाल म्हटलं. आणि मम्मीच्या हातावरती काय आले तुम्हाला माहिती आहे ना कालच्या व्लॉगमध्ये, ज्यांनी पाहिलं असेल त्यांनी कमेंट करून सांगा मम्मीच्या हातावर काय आले असं.
तू
त्या मम्मीमध्ये बोलली होती कवी. तर
माझ्या हातावर काहीतरी आलेलं आहे.
तर बघूया
हे हे ना मी धुपाचं एकच डब्बा आणला होता. हे गणपतीचं आहे तरी.
किती आहे त्याच्यात मम्मी, किती आहेत?
दोन डबे आणले, एक संपला खरं. तीस एका ह्याच्यात असतात, एका ह्याच्यात तीस असतात.
वास सुद्धा अजून परत का लावतेस? आत्ताच तर लावलेलीस
अगं हे जाय उद्या जाईपर्यंत संपवायचे आहेत ना.
का? तसं काय नाही,
हे प्रत्येक ना धूप, प्रत्येक धूप एकदम पॅकिंग वगैरे व्यवस्थित केलंय आणि वास पण खूप आहे आणि खरं पटकन ते जास्त वेळ राहत नाही.
मस्त वास येतो त्याचा. हा वाळला आहे ना त्याला, म्हणजे जे दुसरे असतात ना ते ब्लॅक कलरचे असतात आणि ते ओले असतात.
ओलसर असतं.
हा कसे एकदम ह्याच्यामध्ये मातीसारखे आहे ते पूर्ण.
लगेच संप. अगं भक्ती, महत्वाचं म्हणजे जे फटाके शिल्लक होते ना ते लावायला पाहिजे होते.
हाताला सुद्धा लागते ते.
उद्या लावूया काय?
उद्या जाता येईल लावूया आपण. फोटो घेते एक.
हा धूप पेटपर्यंत तुम्ही कंटाळून जाल, मी नंतर पेटवते. लय उशीर लागतो त्याला. पहिला ना हे वरती ठेवून देते पाट. साडीची लागली बसलं की साडी माझी एकदम
चुरगुळून जाते. चुरगुरून चुरगुरून चुरगुरून.
चुरंगरून जाते, चुरगुरून चुरगुरून जाते.
गणपती बाप्पा.
Morya. धूप टाका, हे कसलं टाकले तुम्ही?
बघा आमचे गणपती बाप्पा कसे शांतच बसले, बोलतच नाहीत. अगं मम्मी, मग अशी मी पाया पडले बघ, तेव्हा असं डोळे मिटल्यासारखं झाले बाई.
हा गणपती बाप्पानी काय असं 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 केलं की
होय, असं मला भास झाला असं डोळे मिटून. हां, मी नुसतं असं काहीतरी बोललं आणि त्याने असं डोळे मिटल्यासारखं मला भास झाला अचानक. काल पण मी काहीतरी असं बोललं आणि हात पुढे गेला तर ते फ्लावर आहे बघ, तिथनं खाली पडलं बाई.
फुल पडलं. अगं तुला आता नंबर येणार ना तुझा, म्हणून. तर ना मी पहिलं ना आता काय
कौल दिला, कौल मला.
काय करते माहिती का पहिलं?
आरती.
आरती. अगं आरती का सारखं तेच करूया.
अय्यो, मोबाईल पडला असता. Sorry sorry.
पण आता ना मी हे भरून वगैरे झालंय, नैवेद्य तेवढं काढून घेते बघते काय.
जरा खाली हो की तू खूपच उंच दिसतेस. तर मांडवापाशी दिसतेस बघा.
उंची आहे, उंची आहे म्हटल्यावरती दिसणारच की ग.
तर थोडंसं हे बघा, इथनं चालू होते, इथनं चालू होते, इथनं संपतच नाही. अजून चालूच आहे, चालूच आहे, चालूच आहे. हा मग संपू त्या.
काढ गे एक फोटो काढ, म्हणजे मला नैवेद्य काढायला बरं
अगं ते भासपूस भुकूत झापूक झुपूक झाले.
माझ्या चेहऱ्यावर ना.
हां, चलो बाय. एक दोन तीन. पांढरी येईल ना लगेच.
हं?
पांढरी लाईट येते, उभार लवकर.
काढलीस काय? थांब हात.
थांब थांब बाय पटकन. हे बघ, ती गेलं की बरोबर थांबतेस. हे बघ, निळी झाल्यावरतीच बरोबर येते मम्मी. थांब थांब. दिला असेल झपूक चुपूक. हां, आता एक दोन तीन.
बापरे, एवढा उशीर फोटो काढायला उभं राहायला पेशन्स नाही आहेत माझ्याकडे तेवढे.
Oh my god, English patience.
तर थांब मी ना, आम्हाला पण इंग्लिश येतं थोडीफार का असे ना, शाळा झाली, इंग्लिश वाचायला येतं, इंग्लिश लिहायला येतं येतं.
Okay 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 ma'am.
Okay ना?
आ मच्छर चावला.
हा असं का करते हे ना?
तुझ सुख हरता तुझ दुःख
तुम या जवळून दाखवते तुम्हाला मी.
हरता, अब क्या
तर माझा हा ववसा भरून झालेला आहे. आमच्याकडे असा ववसा भरला जातो. पाच म्हणजे हे सुरुवातीचे आहेत ते हे माझ्या गणपती बाप्पांचे आहेत, हे माझ्या गौरीचं आहे आणि हे आहे ते माझे आहेत. पाच पाच.
तुझे पण भरायचे का?
होय, सवासणीचं असतं ते भरायचं.
का सरक जराशी. सवासणी मला वाटतं माहिती सवासणी म्हणजे ज्यांना सासू असेल, सवासणी सासू
हा, तर ते झालेलं आता ना. सासू नाही ग, नवरा असतो ना त्यांना.
म्हणजे ते माहिती आहे की मग सवासणी सवासणी सासू असं. आणि सव आणि
इकडे आणि आता ना फक्त माझं तर दाखवायचं आहे नैवेद्य. ओ सॉरी सॉरी, खूप मोठं काम जर राहिलं माझं.
बाई
थांब एक मिनिट भक्ती,
काय राहिलं आता?
थांब थांब.
दुर्वा
अगं मी गणपतींना आज दुर्वाच घातल्या नाहीत.
काय म्हणाल गणपती ते?
नाही नाही, सॉरी सॉरी, खूपच
थांबा एकच मिनटं थांब मम्मी. चल चल लवकर लवकर बनव.
लक्षातच कसं काय राहिलं माझ्या, डोक्यातच राहिलं नाही. पोरीच्या नादात की काय.
<laughs>
खरं ना हे ना हे करायचं होतं याचे ना मला एकवीस एकवीस जुडी असं करून ना करायचं होतं.
माझी मेहंदी बघितला का तुम्ही? हे बघा मस्त आहे ना.
होय गं, ह्याला कसलं बांधलंय बघ. हे बघ, दोरीनं बा बा कापड आहे वाटतं, हे कापडानं बांधलंय.
<laughs> कोण आहे ते शान?
दुकानात दुकानात नाही, रस्त्यावरती विकायला होते ना ते, त्यांच्याकडून आणले होते.
ओ माईक, ते पानं पण बांधतात सगळीजण, म्हणजे असं देताय त्याला पानं असतातच काय.
कसली? हे ना ह्याला म्हणतात आघाडा. हे आपल्याला आता घालायचं आहे.
हे बघ ते पण मी सांगितलं आठवलं मम्मीला.
नाही, हे ह्याच्या बरोबरच असतं. सांगितल्यावर आठवलं वगैरे असं नाही. हे महत्वाचं विसरलं होतं. हे बरं कुणी आठवण करून दिला नाही.
मी बघितलंच नाही गणपतीकडे.
अगं बाई, घरातल्या गणपतीकडे बघितले नाही, मग कुणाकडे बघितलीस?
बाई ही शोभेची तर मी काल गाणं म्हणणार होतो कुठलं माहिती आहे काय?
हा,
माझा बाप्पा म्हणणार होतो मी
आता म्हण.
आता, पण म्युझिक नाही काय नाही काय नाही. <clears throat> शाळेत कितीदा तर म्हटले, रँक पण आलाय.
छान. मी ना सकाळी तर मग गाणं म्हणतेस काय? म्हण मग.
थांब की आता गेलं. <clears throat>
गे- <laughs> गाणं गेलं कसं?
थांब की सेटिंग करायला लागते आतली आमची.
भक्तीच्या आता ना भक कपडे व्यवस्थित नाही आहेत ना, तर तुम्हाला दाखवली असते भक्तीचं रिॲक्शन कसं होतं ते.
सोन पाव बाबा असं थरथर आले. सोन पावलानी आले बाप्पा, सिंदूर मस्तकी लावून टिळा. सोन पावलानी आले बाप्पा, सिंदूर मस्तकी लावून टिळा, माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो, माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो. सुंदर निरागस रूप हे तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे. सुंदर निरागस रूप हे तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे. तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी. तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी. माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो, माझा बाप्पा किती गोड दिसतो. Morya
Morya.
असं म्हणणार होतो मी. आणि सेकंड वन म्हणणार होतो माहिती मी रखुमाईवालं.
छान, व्हेरी व्हेरी गुड.
तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या भेटुरायाला हो संसार पेलना. ये ग ये ग रखुमाई, ये भक्तांच्या माहेरी, सावलीच्या पावलांनी विठूच्या गाभारी. ये ग ये ग रखुमाई, ये भक्तांच्या माहेरी, सावलीच्या पावलांनी विठूच्या गाभारी. अजून पुढे काय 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 आहे असं मी म्हणणार होतो काल, पण मम्मी म्हणून आमच्या झालं नाही बघा.
ते आज म्हणायचं होतं ना, गणपती बाप्पा स्वारी. हा, तसं तसं आज.
माझ माझ्या भावानं कुठलं माहिती आहे, केसरिया तेरा इश्क है पिया ते गाणं म्हटलं आणि पवाडा म्हटलं, महाराजांची कीर्ती बेफाम, तो गाणं खूप मस्त म्हणतो तो आदित्य. अगं ग
ए बघ.
हे बघा काही बनवा बनवी, कशीही बनवा बनवी. ढीगभर फोटो काढलेले आहेत मी आता.
ढीग बर ढीग
ढीगभर काढल्यात, कसलं काढल्यात माहिती आहे नादच बंड्या.
नादच खोळा केला.
शून्य मिनिटात आलो, शून्य मिनिटात. असं कोण म्हणतं आता कमेंटमध्ये सांगा. मी तुम्हाला रोज एक प्रश्न विचारत जाईन, त्याचं तुम्ही उत्तर देत जा. ओके?
ओके.
हां, तर हे शून्य मिनिटात असं कोण म्हणतं हे मला सांगा. आणि दुसरा प्रश्न अभ्यासामधला सुद्धा विचारणार मी रोज.
मी ना
आणि मी माझ्या म्हणजे मी ज्या स्टँडर्डमध्ये आहे त्या स्टँडर्डमधला मी प्रश्न विचारत जाईन रोज, आम्हाला जसं जसं शिकवत जातील. तर फर्स्ट हाय,
<laughs> एक ना तुझ्या स्टँडर्डमध्ये आम्हाला पुन्हा जाऊन बसावं लागेल.
अरे सोपं आहे, माहिती आहे सगळ्यांना असं. बरं एक नॅचरल प्रश्न विचारू शकतो ना मी?
हा दोन मिनिटं थांब जरा, मी नैवेद्य घेते काढून.
नॅचरल प्रश्न असं विचारते मी की शून्य मिनिटात असं कोण म्हणतं? आणि आहे की कोणता विचार तुम्हाला सेकंड प्रश्न? बरं सोपा प्रश्न विचारतो.
इकडे मी नैवेद्य नैवेद्य काढून घेतलाय पोळीचा.
ओके, सोपा प्रश्न विचारू का? देवाचं फेवरेट फ्लावर एवढं सांग. इतका सोपा प्रश्न आहे. बघूया किती जणी कमेंटमध्ये सांगतात. ओके, आता मम्मी पूजा करून घेईल. मोरया रे पप्पा मोरया रे. भटजी जरा साईडला उभा की तुम्हीच मध्ये उभारलायचा.
थांब बाई जरासं, नैवेद्य दाखवते अगोदर बाप्पांना.
बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा, चला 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 खेळायला चला. मम्मी काल ना, काल छोटी एक मुलगी होती, काल गाणं म्हणत होती, गणपती बाप्पा गणपती बाप्पा चला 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 खेळायला चला.
आणि एक ना सांगू का तुम्हाला, जेव्हा गणपती सात तारखेला आले पहिल्या दिवशी मोदक होता ना, तर तेव्हापासून ना मी जेव्हा जेव्हा मी काय काय नैवेद्य केले की नाही ते मी एका वाटीमध्ये ना सगळं म्हणजे
ठेवलेला आहे.
इथे ना पाणी आणि गणपती बाप्पांना सगळं जे जे मी करेल ते सगळं ना असं एका ह्याच्यात घालून ठेवले. म्हणजे थोडं थोडंसं असं मोदक फक्त एक ठेवलाय, बाकीचं थोडं थोडं एवढं एवढंसं असं सगळं काढून ठेवलंय तिच्यामध्ये. म्हणजे आपण नैवेद्य दाखवल्यानंतर उचलतो ना ताट ते, तर त्याच्यात थोडंसं
पण इतकं गोड काय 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 काय, पण त्याला मुंगी नाही लागली बघा.
पण साखरेचा डब्बा जर माझा उघडा राहिला तर सगळं मुंगीने भरून जातं. तर ना मी असं म्हणजे जे जे नैवेद्य दाखवलंय की नाही काही असू देत, म्हणजे सगळं हा स्वीटमध्ये असू दे, भाजी भाकरीचं असू दे, हे बघा असं ना जरा जरा असं काढून की नाही सगळ्यातलं असं जरा जरा घेऊन ह्याच्यामध्ये ना वाटीमध्ये ठेवून दिले बाप्पांना.
काय काय बघा आज पोळी पोळी पापड. ग एवढं तोंडासमोर येऊ नकोस.
आणि इथे मी पाणी आणि वाटी बाप्पांच्या जवळ ठेवून दिलेली आहे.
सगळं खावले बघायला लागलं तुझ्याकडे ते.
नमस्कार.
खाऊन घ्या पोट भरून मस्तपैकी. हे बघा ठेवलं इथे प्रसाद, खावा.
तर
गौराई तू पण खा. अगं मम्मी काल एक गोष्टच राहिली आपली, तू प्रश्नच विचारली नाहीस मला घर घरात घेतावी.
हां काय ग, प्रश्न विचारायचा असतो म्हणजे काना?
मग कशाच्या रूपात आलीस, सोन्याच्या पावलाने आलीस, असं काय काय असते की.
अगं बाई. तर चला आता ना आजचा व्हिडिओ हाच होता. माझं सगळं आज सगळं माझं आवरलंय आता.
खूप मोठा झाला आजचा व्हिडिओ थोडासा.
आणि आता गणपती बाप्पा गौराई वगैरे जेवू देत, ओसा वगैरे भरून झालाय.
आणि मी स्वतः गौराई जेवू दे, ही एक गौरी.
आणि इथे ना इथे आता ना असं म्हणाले की काहीतरी घाल असं झालंय, कारण खूपच भूक लागली मला आज.
उंदीर मामा पण शांत बसलेत बघा.
चला पुन्हा एकदा मला कमेंट करून सांगा तुम
मी जे प्रश्न विचारले त्याचे सुद्धा उत्तर सांगा बघूया.
गणपतीचं आवडतं फूल काय आहे?
आणि दुसरा पण विचारलाय की मी शून्य मिनिटात असं कोण म्हणतं, आणि जे जे मला उत्तर सांगतील त्यांचं मी उद्या नाव घेणार.
अच्छा चला, बाय बाय, टेक केअर. आणि पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये. उद्याच उद्या उद्या
चला पुढचा भाग उद्या भेटणार, पुढचा भाग उद्या भेटणार.
चला bye bye, चला bye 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 bye.
Bye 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 कर, bye bye.